नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, DAINIK BAHUJAN SAURABH या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. बहुजन सौरभ यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. काल दिल्ली इथे भानुप्रसाद यांचा ई व्ही एमच्या विरोधातला मोठा मोर्चा निघाला आणि सरकारने त्यांना मोर्चात जाऊ दिलं नाही. मोर्चातनं अर्ध्या रस्त्यातनं अडवून त्यांना मोर्चा थांबवला. अत्यंत तीव्र वेदनातनं तो मोर्चा होता. त्यांनी सांगितलं आणि आता सुप्रीम कोर्टाचे सर्व ॲडव्होकेट जे सिनियर ॲडव्होकेट होते त्यांच्यासोबत जर असं झालं आणि त्यांनी सांगितलं की जे काही तुम्ही कायदे लावलेले ते सर्व कॉन्स्टिट्यूशनच्या वरचे नाहीत आणि त्याच्यातनं त्यांचे भांडण जे झाले ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. आज आम्हा तुम्हा सर्व लोकांना विचार करायचा आहे की जे सुप्रीम कोर्टाचे नावाजलेले वकील आहेत, सिनियर मोस्ट वकील आहेत आणि त्यांच्यासोबत ज्या पद्धतीने पोलिसांची अरेरावी चालली आणि संविधानाच्या अगेन्स्टमध्ये जे कारवाया चालल्या ग सरकारच्या, तर आम्ही तुम्ही लोकं कुठेच राहिलेलो नाही. म्हणजे आमच्यासोबत तर ते काय कुठल्या ह्याच्यात टाकून देतील, कोणत्या कायद्यात आम्हाला अडकवतील हे सांगणं फारच अवघड आहे. एक त्याच्यावरती एक सुंदरसा व्हिडिओ आहे. व्हिडिओ सुंदरसा नाही आहे, तो फार याचा व्हिडिओ आहे, सेन्सिबल आहे तो व्हिडिओ. आम्ही थोडासा त्याची एक क्लिप दाखवणार आहोत. तसंच आज तुम्हाला एक दुसरा एक व्हिडिओ आम्ही दाखवणार आहोत. तो म्हणजे ज्या पद्धतीने काल उत्तर प्रदेश, हरियाणा इथे जे इलेक्शन झाले सांसदेचे, विधान पार्लिमेंटमध्ये जे पाठवायचे असतात राज्यसभेत, तर राज्यसभेचे जे इलेक्शन झाले आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने बी जे पीनी हेराफे हेराफेरी नाही म्हणता येणार, परंतु जे विधेयक फोडले आणि ते ज्या पद्धतीने झाले त्याच्यामध्ये मुख्यतः कोण लोक होते ते, त्याच्यात प्रामुख्यानं ब्राह्मण आणि ठाकूर जमातीचे लोक होते. त्यावरती आधारित एक छोटासा व्हिडिओ आपण बघूया की कशा पद्धतीने जात आपल्या देशात आजही सत्तर वर्षे होऊ नये या देशात ब्राह्मणवाद, ठाकूरवाद हा किती प्रबळतेने हे होतो. तो कोणत्याही देशात कोणत्याही पक्षात जरी राहिला परंतु तो मात्र जेव्हा त्याची जात येते त्यावेळेस तो आपल्या जातीच्या मागे ठामपणे उभा राहतो. असा तो व्हिडिओ सर्व लोकांना त्याच्यापासून धडा शिकण्यासाठी शिकण्यासारखी बाब आहे. बघूया, हे दोन्ही व्हिडिओ मी तुमच्यासमोर प्रेझेंट करतो, दोन्ही व्हिडिओज.
खराब कर रही है, हम माहौल नहीं खराब कर रहे, हम तो माहौल को सही बनाने की कोशिश कर रहे हैं. माहौल सरकार खराब कर रही है, पुलिस के माध्यम से गुंडागर्दी कर रही है सरकार.
कि ई वी एम हटेगी सड़क पर लोगों के आने से। और आप देखेंगे बहुत ही कम समय में बहुत जल्दी पूरा देश सड़क पर आएगा और आंदोलन करेगा, संघर्ष करेगा और ई वी एम हटेगी। और मैं पहले कह चुका हूं कि दो हज़ार चौबीस का चुनाव ई वी एम से नहीं होगा, दो हज़ार चौबीस का चुनाव बैलेट पेपर से होगा।
तो बिना आंदोलन
बिल्कुल आंदोलन से ही होगा, बिना आंदोलन का मतलब नहीं, आंदोलन से ही होगा। नहीं, सुप्रीम कोर्ट जो है उसमें पिटीशन पड़ी हुई है, उन पिटीशन पे जो भी आदेश सुप्रीम कोर्ट का होगा होगा उसके हिसाब से होगा, लेकिन हम अपना काम कर रहे हैं। क्या चुनाव आयोग की पूरी तरह से टांगे कांप रही, चुनाव आयोग को यह हाल है, बुरी तरह से घबराया हुआ चुनाव आयोग। चुनाव आयोग इस कदर घबराया हुआ कि जगह जगह ई वी एम मशीन लेके चुनाव आयोग भाग रहा सड़क पे। अगर वो घबराया हुआ नहीं है तो क्यों भाग रहा सड़क पे, क्यों भाग रहा है, क्यों जो डेमोन्स्ट्रेशन करके दिखा रहा है?
लेकिन आपकी मांगों पर ध्यान नहीं दे रहा है वो।
हमारी ई वी एम सही है, हमारी बातों पे खूब ध्यान दे रहा है, उसको समझ में आ रही है चुनाव आयोग को।
कैंसिल क्यों करी?
धारा एक सौ चवालीस जो है वो संविधान से ऊपर नहीं हो सकती। धारा एक सौ चवालीस लगा के आप संवैधानिक अधिकारों को नहीं छीन सकते, संविधान को खत्म नहीं कर सकते।
आपकी परमिशन कैंसिल क्यों करी?
हमारी परमिशन कैंसिल इसलिए करी है क्योंकि इलेक्शन कमीशन और सरकार बुरी तरह से घबराए हुए हैं। जिस तरह से लोग जुड़ते जा रहे हैं, जिस तरह से हमने डेमोन्स्ट्रेशन दिखा के सरकार को नंगा कर दिया, इलेक्शन कमीशन को नंगा कर दिया, इसलिए सरकार बुरी तरह से घबराई हुई है। इलेक्शन कमीशन घबरा। अभी हम लोग जंतर मंतर जा रहे हैं और उसके बाद में जंतर मंतर से हम लोग प्रधानमंत्री का घेराव करने जाएंगे।
देखिए साथियों, जंतर मंतर के लिए लोग निकल चुके हैं यहाँ से, भानु प्रताप सिंह और उनकी टीम।
उसके बाद में परमिशन हमारी कैंसिल कर दी गई है, जबकि दिल्ली में या देश में कहीं ऐसे कोई हालत नहीं है कि आप धारा एक सौ चौवालीस लगाएं। धारा एक सौ चवालीस का इस्तेमाल करके आप संविधान को खत्म नहीं कर सकते, संविधान से ऊपर नहीं है धारा एक सौ चवालीस। धारा एक सौ चवालीस संविधान से ऊपर नहीं है। आपको संविधान के दायरे में रह के लोगों को उनके अधिकारों का सदुपयोग करने देना पड़ेगा, अन्यथा लोग सड़क पर उतरेंगे और आप कुछ नहीं कर सकेंगे। हाँ बिल्कुल, हमें जान से मारने की धमकी नहीं, हमें प्लानिंग है पूरी खत्म करने की, केवल आप ये धमकी की बात नहीं है। और ये सब कुछ प्राइम मिनिस्टर, गृह में गृह में जो होम मिनिस्टर है उनके माध्यम से ये सारी की सारी चीजें हो रही है, हमको सब मालूम है।
नहीं, बिल्कुल असर हो रहा है। आप देखिए पूरे देश में जबरदस्त तरीके से इस आंदोलन का इतना असर है कि गांव-गांव, शहर-शहर, मोहल्ला में, गली में, सब जगह ये आंदोलन लगातार पहुंचता चला जा रहा है। घर घर ये आंदोलन पहुंचता चला जा रहा है और हर कोई आज की तारीख में चंद अंधभक्त है उनको छोड़ दे।
देखिए साथियों, जंतर मंतर की तरफ, जंतर मंतर में पहुंचने वाले और सामने देखिए, सामने देखिए जो पुलिस वाले हैं और जो मैम को बुला लो, मैम को बुला लो। मैम आ जाइए।
धमकी धमकी ही नहीं है, मुझे मारने
साथियों, यहाँ पे रोक लिया गया है इनको।
हो गया है।
देखिए साथियों, आगे बढ़ चुके हैं, ये आगे बढ़ चुके हैं जंतर मंतर की तरफ। यहाँ पे नहीं रुक रहे हैं ये लोग।
नमस्कार। अखिलेश यादव के वो विधायक जो राज्यसभा चुनाव में बीजेपी की गोद में जाकर बैठ गए, उनके नाम जान लीजिए। ऊंचाहार के विधायक मनोज पांडे ब्राह्मण, गौरीगंज के एम एल ए राकेश प्रताप सिंह ठाकुर, गोसाईगंज के विधायक अभय सिंह ठाकुर, जलालपुर से विधायक राकेश पांडे ब्राह्मण, कालपी से विधायक विनोद चतुर्वेदी ब्राह्मण, पूजा पाल और आशुतोष मौर्य। सात लोगों की इस लिस्ट में कुल पांच विधायक अपर कास्ट हैं, दो ठाकुर, तीन ब्राह्मण। मतलब यह है कि जो लोग पीडीए को मजबूत होते नहीं देखना चाहते, जो पीडीए से नफरत करते हैं, जो पिछड़ों से नफरत करते हैं, जो पिछड़ों को आगे बढ़ता हुआ नहीं देखना चाहते, वो गद्दार निकले और गद्दारों की पहचान समय रहते हो गई। ये उनकी हार नहीं है, ये उनकी जीत है। और ये कहना है समाजवादी पार्टी के अध्यक्ष अखिलेश यादव का। अखिलेश यादव ने कहा है कि हमारी राज्यसभा की तीसरी सीट दरअसल सच्चे साथियों की पहचान करने की परीक्षा थी और ये जानने की कि कौन-कौन दिल से पीडीए के साथ है और कौन अंतरात्मा से पिछड़े दलित और अल्पसंख्यकों के खिलाफ है। अब सब कुछ साफ है, यही तीसरी सीट की जीत है।
नेहमीप्रमाणे तथागत भगवान बुद्धाच्या बुद्धा या सिरियलमधनं एक छोटासा इन्सिडन्स आज आम्ही घेतलेला आहे. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की सिद्धार्थ हा घर सोडून दुःखमुक्तीचा मार्ग शोधण्यासाठी निघतो. संपूर्ण कपिलवस्तूमध्ये दुःखाचं एक हे सगळीकडे दुःख व्यक्त करण्यात येते. आणि अशा ठिकाणी राजा शुद्धोधन आपल्या लोकांना सांगतो, देवदत्तापासून सर्वच लोकांना, की तुम्ही सिद्धार्थाला शोधून या, त्याला मनवा. यावेळेस यशोधरा त्याला एक कमळाचं फूल देते आणि ते त्यांना सांगते. त्यावेळेस ते फूल घेऊन अमात्य हा शोधित शोधण्यासाठी जातो बुद्धाला आणि त्याची भेट होते. त्यानंतर त्यांना समजावतो की संपूर्ण कपिलवस्तू तुझ्यासाठी दुःखी आहे, तुला घरी यावं लागेल. परंतु सिद्धार्थ आपल्या इच्छेवरती किंवा आपल्या याच्यावरती ठाम असतो, विचारावरती, की मला जोपर्यंत दुःखमुक्तीचा मार्ग मी शोधत नाही तोपर्यंत मी घरी येणार नाही. आणि सर्वांना तो सांगतो की मी घरी येईल, कपिलवस्तूत येईल, परंतु मग हा शोध लागल्याशिवाय मी येणार नाही. आणि त्याच्यात जे त्यांचं जे हे असतो त्यांचा जो ठाम विश्वास, तो या क्लिपमधनं तुम्हाला पाहायला मिळेल. निश्चितच तो त्याच्यामुळे कोणत्याही लोकांना कुठलाही निर्णय किती ठामपणे घ्यायचा असतो आयुष्यात, याच्यामुळे तुम्हाला कल्पना येईल. बघूया सिद्धार्थाचा हा छोटासा व्हिडिओ याच्यातनं.
युवराज सिद्धार्थ, युवराज सिद्धार्थ, युवराज सिद्धार्थ, युवराज सिद्धार्थ।
अमात्य, आप? मुझे तो लगा मार्ग की धूल मेरे पदचिन्हों को मिटाती जा रही।
भला हो मगध नरेश का कि उन्होंने हमें बताया कि आप इस वन से मुनि उदाका रामापुत्र के आश्रम जा रहे।
पहले सांस में सांस तो ले लीजिए।
मेरी जान में जान आ गई आपको देख के। युवराज, मेरी नहीं सबकी यही दशा। आपकी प्रिय प्रजाजन आपके वियोग में तड़प रही है। आपके प्रियजनों का तो पूछिए ही मत। मैं आपको कपिलवस्तु ले जाने आया।
असंभव।
महाराज शुद्धोधन ने कहा है कि आपकी साधना में कोई बाधक नहीं बनेगा। आप जैसा कहेंगे वैसा ही किया जाएगा। आपकी आज्ञा हो तो वहां आपके लिए आश्रम बनवा दिया जाएगा। आपके पावन दर्शन से प्रजाजन को संतोष होगा, आपके परिवार के लिए। युवराज,
नहीं अमात्य, आप वापस चले जाइए।
युवराज, आपके लिए देवी यशोधरा ने ये कमल का फूल भेजा।
क्या कहा देवी यशोधरा ने?
कहा कि यह कमल का फूल उनकी और राहुल की स्मृति का प्रतीक है। आपको कपिल वस्तु वापस लाने का प्रण तो पूरा न कर सकूंगा, बस इतनी कृपा कीजिए, देवी यशोधरा की विनती न ठुकराइए। देवी यशोधरा ने आपसे आपकी स्मृति का कोई प्रतीक भिक्षा में मांगा है और कहा है आपकी प्रतीक्षा में हर क्षण आंखें बिछाए बैठी।
अब मेरे पास देने को क्या बचा है? आप इसे ही देवी यशोधरा को मेरी निशानी के रूप में दे दीजिए।
ये कमल का फूल आप अपने पास रख लीजिए, मैं दूसरा कमल का फूल लेकर आता हूँ।
नहीं अमात्य नहीं, आप इसे अपने साथ ले जाइए। यदि मैं इसे अपने पास रखूंगा तो स्नेह की डोर सदैव मुझे कपिल वस्तु से बांधे रखेगी। और देवी यशोधरा से कहिएगा मैं उनके पास अवश्य लौट कर आऊंगा।
नेहमीप्रमाणे आज आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊ. आज आढाव्यामध्ये महत्त्वाची आता आमची हेडलाईन्स असेल ती राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्प सादर. अनेक व्हिडिओ याच्यावरती आलेले आहेत आणि अर्थमंत्र्यांनी ज्या पद्धतीने तो पूर्ण संपूर्ण अर्थसंकल्प सादर केला त्याच्यावरची अनेक लोकांच्या काही कॉमेंट्स आल्या आणि हा शेवटला असेल. तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे की ही सरकार अत्यंत पेचात आली होती. सुप्रीम कोर्टाने वाटेल त्या पद्धतीने अध्यक्षाला दाटलं, सांगितलं, परंतु ते उलटे सिलटे निकाल करून आणि ह्या लोकांनी कुठे ना कुठे आपला वेळ काढत गेले इलेक्शनपर्यंत. आणि आता इलेक्शन आल्यामुळे हा शेवटचा अर्थ अंतरिम अर्थसंकल्प त्यांनी सादर केला. त्याच्यावरती अनेक बाबी दिलेल्या आहे. अर्थसंकल्पात जे काही केलं ते सर्वांसाठी आम्ही ते आज पेपरमध्ये तुम्हाला वाचायला मिळेलच. आज त्याच्या शेजारी आज आम्ही सरकारचा काँग्रेसचा एक मोठा जाहीरनामा आलेला आहे. त्याच्यात गरीब कुटुंबांना दरमहा देणार पाच हजार रुपये. काँग्रेसने सांगितलं की आम्ही जर सत्तेवरती आलो किंवा आमचा अलाइड पार्टनर जर आले तर आम्ही पाच हजार रुपये प्रत्येक गरीब कुटुंबांना देऊ.
हिमाचलमध्ये क्रॉस वोटिंगमुळे अभिषेक सिंगवी सिंघवी पराभूत. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसची सत्ता आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांची त्यांचं बहुमत असूनही ज्या पद्धतीने तिथे घडा फोडाफोडी झाली आणि हिमाचल, आत्ताच मी त्याच्या आधी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ब्राह्मण लोकं कुठे कुठे कशा कशा पद्धतीने आपल्या वागतात आणि त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस फोडली, त्याचं चित्र तुम्हाला आज दिसलंच. आज त्याच्याच खाली आज आम्ही मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीला सुरुवात आजपासनं आज आमचे डेप्टी सी एम यांनी आज देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की मराठा आरक्षणाला आजपासून अंमलबजावणी आम्ही सुरू केलेली आहे. आता त्यांना माहिती आहे की दोन आठवड्यामध्ये इलेक्शन येईल. एकदा इलेक्शन आलं की महाराष्ट्राचं पुन्हा इलेक्शन आलं, त्याच्यानंतर मी काय बोललो आणि तू काय ऐकलं हा काही प्रश्नच राहणार नाही. त्याच्यामुळे आज काहीच बोलायचं असेल, लोकांना जे जे काही सांगायचं असेल ते सर्व सांगा आणि मोकळवा अशा पद्धतीची खोटी नाटी. कारण तर तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की बी जे पी आणि आपले नरेंद्र मोदी पंतप्रधान हे खोटं बोलण्यामध्ये त्यांचं ग्रीनिज बुकमध्ये नाव आलं, नाव येण्यासारखी त्यांनी पराक्रम केलेला आहे. त्याच्यामुळे अनेक लोक ते बोलले की त्याच्यावरती कान देऊन ऐकतात की आज याच्यामध्ये किती सत्य आहे. चला बघूया आपण याच्या खालच्या आज प पान एकवरती फसव्या जाहिराती प्रसार प्रसारित करू नये, सर्वोच्च न्यायालयाने पतंजलीच्या वरती खडे बोल हे केलेत. अनेक ठिकाणी पतंजलींनी हे असे हे केलेले आहेत आपल्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये की माझा प्रोडक्ट यांच्यापेक्षा वर्चस्व किंवा वर स सर्वश्रेष्ठ अशा पद्धतीच्या अनेक जाहिराती आल्या. परंतु त्यांना ज्यावेळेस कोर्टात विचारलं की कसं ते सांगा, मग त्यावेळेस मात्र त्यांना सांगता आलं नाही. अशा पद्धतीची ती बातमी आहे. आणि सुप्रीम कोर्टाने मग त्याला फटकारलं आणि त्या सर्वच्या सर्व जाहिराती ताबडतोब काढा असं सांगितलं, अन्यथा त्यांच्यावरती मोठी फाईन ठोकण्यात येईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. एक मनोरुग्ण, त्याच्या खालची एक बातमी आहे. एक मनोरुग्ण होता, त्याने एक सदतीस चुंबकं आणि एकोणचाळीस नाण्या गिळल्या आणि ते सर्व एक्सरेमध्ये ते आलं. त्याच्यामध्ये ही पण एक छोटीशी बातमी आज आम्ही लावलेली आहे पान एकमध्ये. वीस हजार चाळीसपर्यंत भारतीय अंतराळवीर चंद्रावर पोहोचणार, आता एम सोमनाथ यांचं वक्तव्य आहे. आता ते कशाला पोहोचतील वगैरे हा विषय वेगळा आहे. आता पान चारवर बघूया आज आम्ही काय दिले. उद्याचा दिवस हजारो प्रवाशांसाठी वाईट. मोदीच्या सभेसाठी जिल्ह्यातून दीडशे बस यवतमाळला रवाना. तुम्हा सर्व लोकांना माहिती असेल की यवतमाळला नरेंद्र मोदी पंतप्रधान यांची यात्रा, आज यांचं भाषण आहे आणि ते अनेक लोकांना संबोधित करणार आहे. त्याच्यासाठी त्याची जय्यत तयारी झालेली आहे आणि यवतमाळकडे सुटणाऱ्या अनेक बसेसची तिथं सोय करण्यात आलेली आहे. त्याच्या शेजारी आज आम्ही माघ पौर्णिमेला बोधी बोधी मग्गो महाविहार इसास इसासनी येथे धम्मसंस्कार संगोष्ठी, आमचे मित्र आमचे भंते त्यांनी एक मोठं तिथे एक इसासनीला त्यांचं विहार आहे आणि तिथे ती एक मोठी त्यांनी काल एक संगोष्ठीची हे केली आहे. धम्मसंस्कार संगोष्ठीचा काल कार्यक्रम घडला. त्याच्याच खाली नागार्जुन अभियांत्रिकी द्वितीय महा द्वितीय महारोजगार मेळाव्यात बहात्तर टक्के उमेदवाराची निवड, नागपूर येथील बातमी आहे. मैत्रेय शैक्षणिक संस्थेद्वारे हा उपक्रम करण्यात आला होता. उत्कृष्ट वाचनालय प्रसंग प्रकरणी ग्रंथालय विभागाला पदाधिकाऱ्यावर कारवाईची वंचितची मागणी. अनेक ठिकाणी जे सर्व उच्च उत्कर्ष वाचनालयामध्ये ज्या प्रकाराने जो प्रकार घडला त्याच्यामध्ये वंचितांनी एक आपलं निवेदन दिलं. महिला साक्षर साक्षरतीकरणासाठी तसेच सर्व घटकांना दिलासा देणारा अर्थसंकल्प ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे यांनी म्हटलेलं आहे विधान. वैज्ञानिक दृष्टिकोनातून अनिस कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळेल, बा रामभाऊ डोंगरे यांचं निवे निवेदन. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलनच्या अंतर्गत ते बोलत होते. मध्य प्रदेशाला महावितरणाच्या कामाची भुरळ. दारू पिणाऱ्या बापाला पोलिसांच्या हातात द्या, गाडगेबाबा गाडगेबाबा भैरव आळवे यांचा यांच्या भाषणामध्ये गाडगेबाबांचा त्यांनी उल्लेख केला आणि ज्या पद्धतीने त्यावेळेस बाबा आपले गाडगेबाबा बोलले त्याला त्यांनी विवेचन केलेलं आहे त्यांचं. त्याच्याच खाली आज आम्ही महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या नेत्यांना आव्हान, ॲडव्होकेट सुरेश घाटे यांची एक बातमी दिलेली आहे. प्रकाश आंबेडकरांच्या महाविकास आघाडीला त्यांच्यात येण्याची शक्यता आहे. विदर्भातील दहा दहाही लोकसभेच्या जागा जय विदर्भ पार्टी लढविणार. जय विदर्भ पार्टीचा नागपूर शहर विभाग कार्यकारिणीची बैठक याच्यामध्ये ठरलं आहे, नागपूर इथे झाली. आज बघूया पान दोनवरती आज आमचा अग्रलेख. आज ज्यात आम्ही प्रामुख्यानं एक अत्यंत महत्त्वाच्या काही एका इतिहासातील घटनांवरती आधारित एक हे केलं. त्याआधी आम्ही आज आमचं title songs of the pep म्हणजे पान दोनवरचं टायटल सॉन्ग जे आहे आमचं टायटल ब्रीदवाक्य, त्या ब्रीदवाक्य जो म जो मैदानात हरतो तो पुन्हा जिंकू शकतो, परंतु मनातून हरवणार हरणारा माणूस कधीही जिंकू शकत नाही, हे आमचं ब्रीदवाक्य आजच्या पेपरचं टायटलवरती आहे. आज त्याच्यानंतर अग्रलेखाचं आमचं शीर्षक आहे वैशाली गणराज्य, आम्रपाली, सीता आणि लोकशाही. वैशाली गणराज्य तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे, तुम्ही रेग्युलरली बौद्धा या सिरियलमधनं अनेक आमचे व्हिडिओज तुम्ही पाहत असाल. तुम्हाला माहिती आहे की अजातशत्रू मगधचा मगधवरनं तो वैशालीवरती आक्रमण करायला निघालेला असतो. त्यावेळेस बिंबिसारची पत्नी म्हणजे याची आई त्याला समजावते की तू वैशालीवरती नाही काही जिंकू शकत, तू हारशील. आणि तसंच झालं. आणि ज्या पद्धतीने वैशालीवरती जे प्रजासत्ताक आणि तिथले ज्या पद्धतीने लढवय्ये लोक आणि आपल्या देशासाठी सर्व काही अर्पण करणारे जे लोक होते त्याचा एक सुंदरसा एक आढावा घेणारा हा लेख तुम्हा लोकांना वाचायला अत्यंत आवडेल. आज त्याच्याच खाली आज आमचे विनायकराव जामगडे आमचे मित्र यांनी सांगितलं की आवळे बाबूजी जनतेचा नेते होते. ज्यावेळेस त्यांना ज्यावेळेस त्यांचा मृत्यू झाला त्यावेळेस बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांनी सांगितलं की मी त्यांचा खरा पुत्र आहे आणि त्यांना त्यांना अग्नी दिली. आणि त्यावेळेस जी ऊर्जा निर्माण केलेली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये ती बॅरिस्टर राजाभाऊ आवळे बाबू यांची होती. आज त्याच्या शेजारी आज आम्ही हंसराज कांबळे यांचा एक लेख लावला. हंसराज कांबळे त्यांचं टायटल भारतीय संविधान श्वासोश्वास. बरोबर आहे. आज तुम्ही प्रत्येक ठिकाणी स्वा आज त्याची संविधान म्हणजे तुम्हाला काय जगायचं, काय खायचं, कोणत्या रस्त्याने चालायचं, काय विचार करायचा, या हे सर्वच्या सर्व संविधान तुम्हाला सांगते. त्याच्यामुळे त्यांचा हा जे टायटल आहे भारतीय संविधान श्वासोश्वास हा खऱ्या अर्थानं त्याचा अर्थ खरा आहे. पुन्हा त्याच्या खाली आज आम्ही घेऊ बघ बघूया. तेव्हा समजून जाते जावे की सम समाजमन दूषित होत होत आहे. म्हणजे तुम्हाला हे कधी समजेल की समाजमन हे सातत्यानं दूषित करण्याचं काम आज पॉलिटिकली लोक अनेक लोक करतायत. त्याच्यात रतन तायडे यांचा हा सुंदरसा लेख, आजची व्यवस्था कशा पद्धतीने काम करते आहे आणि त्याच्यात किती लोकांना भरडल्या जातात याच्यावरती एक आधारित हा लेख. आज आमचा आमचे मित्र देवीदासजी राऊत यांचा एक सुंदरसा लेख, पाप करणं पापकर्म न करणाऱ्यांना पाप लागत नाही. जो माणूस कधीच पाप करत नाही, खोटं बोलत नाही, व्यभिचार करत नाही आणि सत्याच्या मार्गाने चालतो त्याला कधीही पाप लागत नाही. अशा पद्धतीने एक बुद्धकालीन एक छोटीशी कथा आज आमचे मित्र देवीदास राऊत यांनी तुमच्यासमोर मांडलेली आहे. फार चांगली आहे, वाचा. आज तसंच पान तीनवरती आज आम्ही लुंबिनी जगाचे आकर्षण एक आमचे मित्र भूपेंद्र गणवीर यांचा आज धम्मसहल भाग नऊ ह्यात इतिहासाला बुद्धा बुद्धापासून प्रवास वर्णनामध्ये त्यांनी ते अनेक गोष्टी लिहिल्या. त्यामुळे आज लुंबिनीचं महत्त्व काय आणि भगवान बुद्धाचा जन्म तिथला झाला आणि लुंबिनीचं जे सौंदर्य त्याच्यावरती एक सुंदर प्रवास वर्णन त्यांनी लिहिलेलं आहे, तुम्हाला आवडेल वाचायला. बाबासाहेब you R great, आज आमचे मित्र राजू बोरकर यांचा हा सुंदरसा लेख. आणि बाबासाहेबांच्या अनेक, बाबासाहेब तर पूर्ण आयुष्यभरच त्यांच्या प्रत्येक माणूस हा यू आर ए ग्रेटच म्हणायचे ना, त्याच्यातनंच ते तो एक सुंदरसा लेख तुम्हाला वाचायला मिळेल. त्याच्याच बाजूला आज श्रीराम बनसोड यांचा आज आम्ही लेख घेतला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील काही प्रेरक प्रसंग असणाऱ्या अनेक गोष्टी त्याच्यात सयाजीराव गायकवाडांपासनं जे जे त्यांचे स्नेही होते त्यांचं काय कॉन्ट्रीब्युशन होतं आणि ते कसे प्रेरित झाले होते या सर्व बाबीला आढावा देणारा आलेख आज त्याच्याच खाली के पी वासनिक दिल्लीवरून आमचे ते मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की दान पारमिता, दान देण्याची उदार भावना मनात निर्माण करा. अत्यंत आम्हाला ते दानी आहेत, जेव्हा जेव्हा काही गेलं किंवा अडचण झाली की ते आम्हाला मदत करत असतात. असा हा सुंदरसा लेख आम्ही त्यांनी लिहिलेला आहे. आणि दान पारमिता बुद्धा धर्मात त्याला फार अत्यंत महत्त्वाचा महत्त्व आहे, त्याच्यामुळे हा लेख तुम्ही सर्वांनी वाचलं पाहिजे असा मी आग्रह करतो. बंधूंनो, अशा पद्धतीने आज आम्ही बहुजन सौरभचे चारी भागाचा चारी पानाचा आढावा आम्ही घेतलेला आहे. तुम्हाला निश्चितच मी रोजच आवाहन करत असतो की याला लाईक करा, सबस्क्राईब करा, लोकांना सांगा. आणि आजचे दोन्ही तिन्ही जे व्हिडिओ आम्ही दिलेत आधीचे ते अत्यंत महत्त्वाचे आहेत, जेणेकरून तुम्हा सर्व लोकांना आजच्या पॉलिटिकल सिच्युएशनमध्ये काय सुरू आहे आणि आम्ही काय केलं पाहिजे त्याचा कमीत कमी एक संदर्भ लागेल, विचार करायला लागेल लागाल तुम्ही लोकांना सांगाल, चर्चा कराल. कमीत कमी या देशामध्ये आता फक्त आंबेडकराईट लोक आहेत, जे बुद्धिस्ट लोक आहेत, ते हा विचार करत असतात सातत्यानं की आपण बाबासाहेबांच्या संविधानाला कशा पद्धतीने वाचवता येईल आणि ज्या पद्धतीने त्याच्यावरती जे आक्रमण चारीकडनं होत आहे त्याचा आज आम्ही विचार करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून तुम्हाला पुनश्च आग्रह करतो की अशा रीतीनं तुम्ही सर्वांना फॉरवर्ड करा, लाईक करा. एवढं बोलतो आणि थांबतो. तोपर्यंत जय भीम.